नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये आपल्याला महानगरपालिकेच्या बॅक टू बॅक जाहिराती पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये प्रत्येक महानगरपालिकेद्वारे आता जाहिराती प्रसिद्ध करण्यात येत आहेत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन एका महानगरपालिकेची जाहिरात पाहणार आहोत, जी की मित्रांनो नागपूर महानगरपालिका अंतर्गत देण्यात आलेली आहे. तर यापूर्वी देखील नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली होती, जी की तांत्रिक संवर्ग ज्यामध्ये अभियंताची वगैरे आपल्याला पदे पाहायला मिळालेली होती. तर आता जे मित्रांनो नव्याने एक नागपूर महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये आता जेवढे काही उर्वरित पदे आहेत जे की याद्वारे भरले जाणारे आहे. तर मित्रांनो ही जी काही अपडेट आहे किंवा ही जी जाहिरात आहे ती आपण ऑलरेडी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर व ॲपवर तुम्हाला उपलब्ध करून दिलेली होती. जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपली Maha Exam Pointची ऑफिशियल ॲप्लिकेशन डाउनलोड केली नसेल तर डाउनलोड लगेचच्या लगेच करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक आहे, तेथून तुम्हाला सर्व भरतीचे अपडेट व त्यासोबतच तुम्हाला जेवढे काही नवीन जाहिरात येतील त्याचे अपडेट तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळणार असतील. त्यासोबतच आता आपले जे इथून जे लाईव्ह किंवा रेकॉर्डेडचे संपूर्ण जे क्लासेस त्या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत मित्रांनो. तर आता पाहू सविस्तर जाहिरात की नेमकं नागपूर महानगरपालिकेमध्ये जी काही पदभरती जाहिरात दिलेली आहे ती कोणकोणत्या पदाकरिता आहे आणि त्यासाठी लागणारी जी काही शैक्षणिक अर्हता आहे ती कोणत्या स्वरूपाची असणारी आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे काही पदभरतीची सविस्तर जाहिरात जी आहे जी थोडक्यात आताच एक तासापूर्वी ही देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीची ही जाहिरात आहे. तर सध्या स्थितीमध्ये महानगरपालिका आणि जेवढे काही जी एम सी आहे त्यामधले जे आहे थोडक्यामध्ये पदभरती चालू आहे, ज्यामध्ये टी सी एस आणि I P S या दोन्ही कंपन्यांकडून घेतल्या जात आहेत. पण सध्या स्थितीमध्ये महानगरपालिकेच्या सर्वाधिक जाहिराती थोडक्यात टी सी एसच कव्हर करत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता जे काही नागपूर महानगरपालिका यांचे आस्थापनेवरील खालील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत ऑनलाईन महानगरपालिकेचे जे संकेतस्थळ आहे त्यावर जे आहे थोडक्यात अर्ज मागवण्यात येत आहे. तर याचे ऑनलाईन अर्ज जे की सव्वीस तारखेपासून सुरू आहेत आणि नऊ सप्टेंबरपर्यंत याची शेवटची तारीख असणारी असेल. तर सव्वीस ऑगस्ट ते नऊ तुम्हाला सप्टेंबर असा कालावधी यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला मिळणारा असेल. त्यासाठी तुमची सी बी टी परीक्षा होईल, ज्याच्यासाठी आपण स्पेशली जे अगदी डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व त्यासोबत टेस्ट सिरीज व त्यासोबत ई बुक आपण तुम्हाला लवकरच आपल्या ॲपवर उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे जे आपली ॲप अतिशय इम्पॉर्टंट आहे, जर तुम्हाला हे एक्झाम क्रॅक करायचं असेल तर त्यामुळे तुम्हाला आपण सर्व काही बाबी जे काही तुमच्या परीक्षा भिमुख असणारे आहेत त्यासोबतच पी वाय क्यू पेपर वगैरे आपण ते सर्व ते आपल्या ॲपमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे ॲप लगेचच्या लगेच डाउनलोड करून घ्या, लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर कोणकोणती पदे आहेत या ठिकाणी पाहून घ्या. जे पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिकचं पद आहे. पे लेवल या ठिकाणी मी स्किप करेल, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पे लेवल खूप चांगला आहे प्रत्येक पदासाठीचं. तर कनिष्ठ लिपिकसाठी साठ जागा आहेत, विधी सहाय्यकसाठीचे सहा जागा आहेत, कर सहाय्यकसाठी चौऱ्याहत्तर जागा आहेत, ग्रंथालय सहाय्यकसाठी आठ जागा आहेत, स्टेनोग्राफरसाठी दहा जागा आहेत, लेखापाल किंवा रोखपाल यासाठी दहा जागा आहेत. सिस्टम ॲनालिसिससाठी एक जागा आहे, हार्डवेअर इंजिनिअरसाठी दोन आहेत, डेटा मॅनेजरसाठी एक आहे, तर प्रोग्रॅमरसाठी दोन जागा आहेत. अशी एकूण मिळून जे तब्बल एकशे चौऱ्याहत्तर जागांसाठीची ही सरळ सेवा पदभरती जाहिरात आहे, जी की नागपूर महानगरपालिकेअंतर्गत देण्यात आलेली आहे. आणि विशेषतः बाब म्हणजे यामधल्या सर्व पदांकरता जो पेपर पॅटर्न असणार आहे तो देखील अतिशय सोप्या पद्धतीचा आहे. त्यामुळे तुम्हाला तांत्रिक प्रश्न देखील आता या ठिकाणी तेवढं काही ढाळण्याची गरज पडणारी नसेल, कारण का जे काही त्यांचा पेपर पॅटर्न आहे तो पंचवीस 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 मध्ये फॉलो केलेला आहे मित्रांनो, जे की आपण पुढे पाहणारच आहोत. यामध्ये त्यांनी आरक्षण न्याय जेवढे काही जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीकरिता किती जागा आहेत हे देखील उपलब्ध करून दिलेलं आहे. जर तुम्हाला हे संपूर्ण बाबी पाहायच्या असतील तर तुम्ही आपला लगेच टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या किंवा आपले ॲप डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये तुम्हाला हे संपूर्ण बाबी पाहायला मिळणारे असतील. तर यामधले पदं पाहून घ्या आणि त्यानंतर शैक्षणिक अर्हता आपण आता चेक करू. तर शैक्षणिक अर्हतेमध्ये कनिष्ठ लिपिकसाठी कोणत्याही शाखेची पदवी चालणारी असेल, graduation, any field, any branch, no problem. त्यासोबत थर्टी फोर्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर संगणक अर्हताबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यकता पात्र, म्हणजेच की तुमच्याकडे थर्टी फोर्टी प्लस सोबत M S I T certificates देखील असणं आवश्यक आहे. तर काही हरकत नाही, एम एस आय टी नसेल तरी पण थर्टी फोर्टी आणि ग्रॅज्युएशन एनी फील्ड हे असणार आहे. त्यानंतर विधी सहाय्यकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. त्यासोबतच निमशासकीय, शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित पदावरील पाच वर्षाचा नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयात पाच वर्षाचा वकिलीचा अनुभव देखील या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर सर्वात आपलं आवडतं पद कर संग्राहक, या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी त्यांनी मागितलेली आहे. त्यासोबत थर्टी फोर्टी तुम्हाला मागितलेलं आहे. म्हणजेच काय तर थोडक्यामध्ये कनिष्ठ लिपिक आणि कर सहाय्यक सॉरी कर संग्राहक या दोन्ही पदासाठी कॉमन तुम्हाला जे क्वालिफिकेशन असणार आहे. त्यामुळे एक त्यासाठी तुमच्याकडे एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही महानगरपालिकेच्या या जॉबसाठी तर नक्की फॉर्म भराच भरा तुम्ही आणि या जॉबवर तुमचा एक पद जे तुम्ही राखीव करून ठेवला असं ग्राह्य धरून तुम्ही तयारीला लागा मित्रांनो. तर दोन्हीसाठी कॉमन आहे. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यकसाठी पाहून घ्या, फक्त एस एस सी पास आहे, त्यासोबत ग्रंथालयाचं सर्टिफिकेट कोर्स असणं आवश्यक आहे. स्टेनोग्राफरसाठी स्टेनोग्राफरसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याची शाखी आहे शाखेची पदवी. त्यानंतर मराठी व इंग्रजी टंकलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे काही शासनाचे नियम वगैरे आहेत तर ते आणि त्यासोबतच थर्टी फोर्टी आवश्यक आहे. त्यानंतर शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयातील स्टेनो पासचा आपला जो काही तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे, म्हणजेच की या पदाकरता थोडक्यात तुम्हाला अनुभव या ठिकाणी लागणारा आहे. त्यानंतर लेखापाल किंवा रोखपालसाठी जे काही वाणिज्य शाखेची पदवी लागणारी आहे. त्यानंतर भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लोकल फायनान्स मॅनेजमेंट ज्याला आपण डी एफ एफ म्हणतो, पदविका उत्तीर्ण अथवा एल जी एस डी किंवा जी डी एस अँड ए परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यासोबतच तुम्हाला पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. सिस्टम अनालिसिस्टमध्ये कोणत्या बी समजा तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील ए I C T द्वारे मान्यताप्राप्त पदवी असणं आवश्यक आहे. तर B A computers B A computers. त्यानंतर सिस्टीम अनालिसिस प्रोग्रॅमिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला मागितलेला आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे महानगरपालिकेमधील माहिती तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल. म्हणजे काय, जे काय महापालिकेमधील त्या ठिकाणी त्यांना प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे हार्डवेअर इंजिनियर. हार्डवेअर इंजिनियरमध्ये देखील सेम पात्रता या ठिकाणी मागितलेली आहे, परंतु थोडक्यात या ठिकाणी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कम्प्युटर हार्डवेअरमधील पदविका आणि पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर प्रोग्रॅमर, प्रोग्रॅमरमध्ये देखील सेमच थोडक्यामध्ये की मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदविका, डिप्लोमा अर्हता आणि सिस्टम अनालिसिस, प्रोग्रामिंग, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील एका वर्षाचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला मागितलेला आहे. त्यासोबतच महापालिकेमधील तांत्रिक व जे विभागामध्ये सध्या करत असलेलं, अ, जे काही नमूद आहेत त्यांना जर असतील तर त्यांना प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल असं त्यांनी त्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर मुख्यतः पाहता आपल्यासाठी दोन पदे या ठिकाणी इम्पॉर्टंट आहेत, जे की कनिष्ठ लिपिक आणि दुसरं आहे कर संग्राहक. यासाठी चांगले जागा देखील आहेत, साठ प्लस चौऱ्याहत्तर जागा दोन्ही पदांसाठी जे आहेत सेपरेट सेपरेट. त्यामुळे तुमच्याकडे जर थर्टी फोर्टीचं सर्टिफिकेट्स असेल तर लगेचच्या लगेच या पदासाठी तुम्ही अर्ज करून टाकून द्या. लिंक जी आहे याची लवकरच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर, आपल्या ॲपवर जे आहे आपण याची प्रसिद्ध करून टाकणार आहोत मित्रांनो. आणि मग त्यासोबतच याचे संपूर्ण काही व्हिडिओ क्लासेस किंवा लेक्चर्स वगैरे ते आपण आपल्या ॲपवरच कंडक्ट करू. त्यासोबत तुम्हाला ऑनलाईन टेस्ट व पी डी एफ टेस्ट आणि ई बुक्स वगैरे तुम्हाला सर्व काही आपण एकाच ठिकाणी उपलब्ध करून देऊ. अभ्यासाचा आपण परिपूर्ण तयारी करून टाकू एकाच ठिकाणी, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही इतरत्र दोन हजार तीन हजाराचे कोर्सेस लावण्याची गरज नाही किंवा तुम्हाला हजार दोन हजार देऊन पुस्तके देखील मिळवण्याची काही गरज पडणारी नसेल. संपूर्ण काही एका ठिकाणी एका प्लेसवर तुमचं कंप्लीट होणार असेल. फक्त तुम्हाला आपली ॲप डाउनलोड करून सर्व काही अपडेट मिळवायचे आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. जर तुम्हाला या संदर्भात काही डाऊट किंवा शंका असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो, त्यावर नक्की आपण तुम्हाला सहाय्य करू. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.